तर शिरूर मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार Shivajirao Adhalrao Patil आज उमेदवारी अर्ज दाखल करतात. त्याआधी जोरदार Shakti Pradarshan करण्यात येते. ajit pawar रॅलीसाठी उपस्थित आहेत. मतदारसंघात विद्यमान खासदारांचा जनसंपर्क नसल्यामुळे जनता आपल्यालाच निवडून देईल असा विश्वास यावेळेला आढळरावांनी व्यक्त केलाय.
20 वर्षापासून ह्या मतदारसंघाची इंच न इंच माती माझ्या ओळखीची आहे. समस्या ह्या मला अतिशय मनापासून माहिती आहेत. अंतःकरणाशी त्या समस्या आहेत माझ्या. काय करायचं याचा आराखडा माझ्या मनात तयार आहे. काय कामं गेल्या 5 वर्षात मतदारसंघामध्ये काय नुकसान झालं, मतदारसंघ 5 वर्ष पुढं जायच्या ऐवजी 10 वर्ष मागं गेलाय, त्याचा बॅकलॉग भरून काढायचा आहे.
थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे शिरूरहून आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण अपडेट्स घेऊयात. हेमंत, आढळराव पाटलांची रॅली निघालेली आहे, काय वैशिष्ट्य या रॅलीचं,
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
काय नेमकं दिसतं?
महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. हा उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी त्यांच्यासोबत राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री devendra fadnavis असतील, ajit pawar हे स्वतः उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी सोबत असणार आहे आणि त्यांची रॅली सध्या जंगली महाराज रोडने निघाली असून या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar सुद्धा त्यांच्यासोबत पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त त्यांच्यासोबत शिरूर लोकसभा मतदारसंघात येणारे जे काही महायुतीचे आमदार आहेत ते सुद्धा त्यांच्यासोबत पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळत आहे.
ठीक
दोन्ही उमेदवार, पुण्याचे उमेदवार जे असतील मुरलीधर मोहोळ आणि शिरूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील हे डेक्कन या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या ठिकाणी महाराजांना अभिवादन करून या ठिकाणी सभेला जाणार आहे आणि यानंतर हे उमेदवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे.
ठीक ठीक, धन्यवाद हेमंत संपूर्ण माहितीसाठी.